तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या ठाणे कोकणमध्ये स्वागत आहे. माझं नाव अजय. आता झाले रात्र झाले, पहिला दिवसच आहे आणि इकडनं आता बालाडाची सुरुवात होईल. बघा या साईडला पण वाजायला लागले आपला गाजा. इकडं झाला बंद झाला, बस एवढाच इकडनं सुरुवात, एवढंच असतं, इकडनं पुढं काय नाही. आता हळूहळू होतील, येतील माणसं. ते एवढीच एवढीच याची बाकी आहेत, एवढे जण आहेत. गायक बियक आले सगळेच, तिथं बाकीचे आहेत. मगाशी व्हिडिओ चालू केलेले मी, तर हळूहळू इकडनं पण करू. आता पुढं पण दाखवतो, जास्त मोठी नाही व्हिडिओ बनवणार, छोटे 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 बनवणार, फार कमी मिनिटाचे. आणि डे 1 डे 2 असे टाकत आहे ते व्लॉग पण आपले वाढतील. पण बघा इथं पण बाला डान्स आहे खालचा भावेवाडीचा. चालू झालं इथं सुरुवात, कीर्ती टोलके हे सुरुवात आहे. सुरुवात तर कशी वाटते अशी कत्रे कत्रे होऊन आवाज मध्ये कत्रे. चला आता आमचे पण कत्रे पुढे, तसंच पुढे पुढे जावं असंच. जागेवर आम्ही पहिला डान्स करणार, बाला डान्स. पब्लिक बघा एवढे आले, हळूहळू एक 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 येतात. या लवकर या लवकर आले. 1 2 3 गोविंदावाले होते ते. बस अजून कुठं राहिले राहिले वाटतं पाठीमागून इकडनं सुरुवात करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा आणि आपल्या ठाणे कोकणला सबस्क्राईब पण करा.
गेट गेट गेटवरती बघून पॉईंट
कुठं आहे <laughs> यमराज? हे बघा, हे हा दर सालाप्रमाणेच आपल्याकडे असतात असे बॅनर बॅनर.
नाचणार बँडेज बिंडेज आणलेले आहे. सगळ्या वस्तूंची सोय झालेली आहे. तुम्ही पाहू शकता आमचा ढोलकी वादक आलेला आहे.
हा
त्याला खास मुंबईतून इथे या कार्यक्रमासाठी बोलवण्यात आलेलं आहे.
<laughs>
हात कापलाय म्हणून बँडेज ही बघा, त्याची तयारी, पूर्ण तयारी झालेली आहे.
बँडेज नाही भेटले तरी, बँडेज नाही भेटले तरी थूक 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 लावून करेन.
कार्यक्रमाच्या आधीची पूर्ण तयारी करत आहे.
<laughs> शिलाजीत नाही
स्माइल के पीछे के राज, मोठी स्माइल आहे.
बोलो जुबा केसरी. बघा आता किती जण आले, जेवढे जण आले सगळे, एवढी पब्लिक पब्लिक हळूहळू जमले.
पुन्हा जमा झाले आता इकडनं. व्लॉगर व्लॉगर. अरे तू आला आला पुन्हा नशेडी वाटतो, नशेडी असं वाटतंय कुठं जरी गांजा बिंजा फुकून आला तसं वाटतंय. एंट्री बघा, एंट्री मित्रांनो.
मामाच्या गावाला जाऊया जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. झुक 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 अधीन गाडी, दुराच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया, मामाच्या गावाला जाऊया.
मंत्री मंत्री पडतायत खाली.
मामाचा गाव मोठा, सोन्या चांदीचा पेटा, जाऊया मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामाच्या
डान्स सुशांत.
झुक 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 अधीन गाडी, दुराच्या रेषा हवेत पळती झाडे पाहूया. शोधतोय गल्लीत दांडू आता पेटक्या चुलीत.
विटीने दांडू गेल्यावर काना
विटी गेल्यावर विचारी झाला त्याला,
विचारी झाला मेना हो त्याला, करमेना हो त्याला.
विटी दांडू पाहून नाराज झाला झोपला आतल्या खोलीत. विटी दांडू पाहून नाराज झाला झोपला आतल्या खोलीत. आतल्या खोलीत दांडू आता पेटक्या चुलीत. आतल्या खोलीत दांडू आता पेटक्या चुलीत.
विटीने दांडू गेल्यावर काना शोधतोय गल्लीत. विटीने दांडू गेल्यावर काना शोधतोय गल्लीत. शोधतोय गल्लीत दांडू होता पेटक्या चुलीत. शोधतोय गल्लीत दांडू होता पेटक्या चुलीत.
मित्रांनो खूप भारी वाटलं नाचून, पण घामटा निघाला इकडं. अरे अरे अरे, भेटला भेटला, राहावंच वाटलं, मजा आले. आज अजून अजून पुढे कातील कातील काय कातील अजून फुल.
आनंद मिळाला असेल.
<laughs> कसं वाटलं बोला? आता चालू केलं तुमच्या समोर, बोला आता. पाठून आवाज येत होता तुमचा.
मी तुला
चाय चाय
पिकअप लाईन देत होतो.
तर मस्त, इथं पण चांगलं वाटलं. तुम्हाला पण कमेंट करून सांगा कसं वाटतं तुम्हाला पण, आणि लाईक पण ठोका. अजून आहे पुढं, खाली पण जाऊ, खाली म्हणजे वरती जाऊ, तिकडे पण आहे. इथं जागा कमी आहे त्यामुळे कमी नाचलो आम्ही. इथं अक्षय भाऊंच्या घरात बघा, इथं सीट बीट बघा, मसाजवाले सीट आहेत, मसाजवाल्या. इथं बसले की पाय बी एकदम आरामात खुल्ला खुल्ला. जागा खाली करता इथं. काय तुम्ही जागा नाही खाली केली. गणपती बघा, डेकोरेशन बघा, डेकोरेशन बघा काय भारी केलं इकडं, मस्त देवीचं डेकोरेशन त्या साईडला.
व्यर्थ बडबडीला ऐकायाच्या खोडीला, व्यर्थ बडबडीला तरी ते बुवाला बैल गाडीला, लई दिवसाने आला जोडीला, तरी ते बुवाला बैल गाडीला, लई दिवसाने आला.
तर मित्रांनो फायनली इथं आलोय पावभाजी भेट इथं मिसळ पाव तिथं खायला आलोय. तर इथं बघ, इथं सोय झाली, इथं सोय सोय करत एवढी पाव आहेत. थांबा, अंधार झालाय, झाला उजेड. कांदा बिंदा सगळं सोलून ठेवते आणि कापते काय कर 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 कर. मिसळ. अरे कुठे गेली बाकीची? हरवलं. चल घे घे वाडाला घे, घे वाडाला घे. काय जास्त कसं वाटलं तुम्हाला?
फर्स्ट क्लास एकदम.
फर्स्ट क्लास खाल्ला पण नाही अजून.
नाही येते आपली पावभाजी येते.
अच्छा पावभाजी येते त्यासाठी.
घामटे.
गामटे, गावठी गामटे.
मोरया जेवण भाऊ की.
बसा बसा.
बसा बसा.
आज सगळी बसून काय करताय?
मस्त मस्त गाजा वाजा. सगळ्या तयारीत आलेत आलेत आलेत. कारण की इथं हा? हो आले आले. चल चल चल, येऊ दे येऊ दे.
आले गायला न डाव रंगला ओ शाहीर, डाव रंगला, डाव रंगला ओ शाहीर, डाव रंगला, डाव रंगला ओ शाहीर.
कोपरा गोप्रो.
शीघ्र कविता तुम्ही आहे सर्वज्ञानी. बाबारणी वागू नका असं वेड्यावानी, बाबारणी वागू नका असं वेड्यावानी.
घे घास घास.
घरोघरी जाऊन यावे, कारण सभेला द्यावे. घरोघरी जाऊन यावे, कारण सभेला द्यावे. जावे कधी
बघा कशी लाईनीत बसले या साईडला. आवाज पण माझा बसलाय. फार्मस मध्ये कसा आवाज बसला होता तसा इथं पण आवाज बसलाय.
तुझी लाची शूटिंग बघ, तुझी लाची शूटिंग.
हा बघतो बघतो. बघा कशी लाईनीत बसले इथून ते तिथपर्यंत. मिसल येऊ दे रे. चला रे, घे तंबाखू. फायनली आलाय वडा आणि मिसल. हे बघा पूर्ण रस्ता सगळ्यांकडे आले. आलो आलो आलो, सगळीकडे येते बघा. वाटा घेऊन बघा कसं येते.
इथे पण, इथे पण.
नाही, आता बरोबर आहे. फोटो नाही काढत, व्हिडिओ काढतो. हे दाखवा दाखवा हातात. डांगा आला, डांग्या डांग्या.
मांग रहे हैं.
हे कैदी
भैया दे दो, दे दो.
जिसको ऐप नहीं ऐप लगाओ. हे माय दे दे. दो पाव, दो पाव. फायनली आले इथं आमच्या इथं. इकडनं सुरुवात. सेकंड लास्ट. विचार बोला विचार करू. राधे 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 रे. हे लास्ट पायरी आहे, लास्ट. झाले झाले की बस व्हिडिओ ब्लॉग बंद बस.
महिन्यात कमळ भरते, दुसऱ्या महिन्यात पाणी सरते,
नाही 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 नाही.
दुसऱ्या महिन्यात पाणी सरते. फुला तिच्याशी अंकुर चौथ्याशी,
हा हा हो.
फुला तिच्याशी अंकुर चौथ्याशी, सतवे पाचव्याची येतील भरून, सतवे पाचव्याची येतील भरून. सहा सातव्यात नक्यानी केस.